सिन्नर शहरात सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून साकार झालेल्या विकास कामातील एक वास्तू म्हणजे नाट्यगृह. सिन्नरच्या रसिक प्रेक्षकांच्या सेवेत दाखल होण्यासाठी सज्ज झाले असून बुधवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या शुभ हस्ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नाट्यमंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार असल्याची माहिती नगराध्यक्ष किरण डगळे यांनी दिली आहे. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या कार्यकाळात मंजूर झालेल्या विविध विकास कामांमधील एक वास्तू म्हणजे नाट्यगृह. त्याचे काम सध्या पूर्ण झाले असून नगर परिषदेच्या अंतर्गत या नाट्यगृहाचे काम पूर्णत्वास आल्याने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची सत्ता ही सध्या सिन्नर नगर परिषदेवर असल्याने व सिन्नर नगर परिषदेची निवडणूक देखील अगदी जवळ आल्याने सत्ताधाऱ्यांच्या कार्यकाळात पूर्ण झालेल्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा बुधवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या शुभ हस्ते व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण व लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नाट्यमंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार असल्याची माहिती नगराध्यक्ष किरण डगळे यांनी दिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
नाट्यगृह थोड़ा लेट हो गया है कोविड के वजह से, लेकिन हम फिर से इसे स्टार्ट करने की पोजीशन में है ताकि पूरा कंप्लीट हो जाए और उनको हैंड ओवर कर दे जो भी है. और हमारी तरफ से तो हम पूरा काम कर रहे हैं अंदर का जो भी है, नाट्यगृह का, कुर्सी का और जो स्टेज का है, लाइटिंग है, कर्टन्स के हैं, ये सारे काम हमारे हमारे ताबे में हैं और हम इसे कंप्लीट करने की कोशिश में हैं पूरा.
मागील 7 वर्षापासून सिन्नर शहरामध्ये सिन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून एक नाट्यगृह या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. सुसज्ज असं हे नाट्यगृह लोकांसाठी आम्ही अवेलेबल करत आहोत. मागच्या मार्च महिन्यामध्येच या नाट्यगृहाचं उद्घाटन आम्ही ठरवलं होतं, परंतु कोविडच्या पार्श्वभूमीवर ते रद्द झालं आणि त्यामुळे याचं उद्घाटन जवळपास 1 ते 1.5 वर्ष लांबलं गेलं. आणि आज हे सुसज्ज असं 550 लोकांची आसन व्यवस्था असलेलं हे नाट्यगृह आता रेडी झालं आहे. येत्या 18 तारखेला संभाजीराजे यांच्यामार्फत या ठिकाणचं उद्घाटन होणार आहे. त्याप्रसंगी जनसेवक राजाभाऊजी वाजे असेल, आमचे गटनेते असेल, त्यानंतर आमचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होऊन एक हे नाट्यगृहाचा लोकार्पण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. लोकांसाठी एक चांगली प्रशस्त अशी जागा, ज्यांना नाशिकला जाऊन नाट्य बघायची गरज पडणार नाही. सिन्नर शहरामध्ये चांगल्या प्रकारचे नाट्य उपलब्ध करून देऊन लोकांनाही त्याचं एक सांस्कृतिक नियोजन करण्याचं आम्ही हे जे काही नियोजन करत आहोत. आणि तरीच मी सर्व सिन्नरकरांना या 18 तारखेपासून एक नवीन उपलब्धता देऊ असंच या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.